दोन हजार पंचवीस मध्ये सिल्वरनं दिले शंभर टक्के रिटर्न्स. आता मित्रांनो, टाइम सिल्वर मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा आहे की प्रॉफिट बुकिंग करायचं आहे, एका मिनिटात सांगतो. मित्रांनो, यावर्षी जी गोल्ड आणि सिल्वर मध्ये भयंकर रॅली सुरू आहे, ही रॅली अजून कंटिन्यू अशीच होईल असा म्हणणारा एक वर्ग आहे आणि एका वर्गाला वाटतं की मे बी सिल्वर आणि गोल्ड मध्ये प्रॉफिट बुकिंग होऊ शकतं. मित्रांनो, माझा तुम्हाला सल्ला असेल, तुम्ही या कंडिशनला जर सिल्वर मध्ये इन्व्हेस्टेड असाल तर पार्शल प्रॉफिट बुकिंग करणं तुम्हाला गरजेचं आहे, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये प्रिशायस मेटलचं जर एक्सेस अलोकेशन असेल तर. दुसरा मुद्दा सर्वात महत्वाचा, सध्याला तुम्ही या असेट क्लासमध्ये लमसम मोठी इन्व्हेस्टमेंट करायला नको आहे. इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर ती एस आय पीच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. जर तुम्हाला बेटर एंट्री सापडत असेल काही करेक्शन नंतर, तर त्या ठिकाणी लमसम इन्व्हेस्टमेंटचा जरूर तुम्ही प्लॅन करू शकता. मित्रांनो, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कमीत कमी पाच ते दहा टक्क्याचं वेटेज हे प्रिशायस मेटलचं असलंच पाहिजे. त्यामध्ये जर हे रेशो बघितला तर सत्तर तीसचा रेशो तुमच्यासाठी आयडियल आहे. म्हणजे सत्तर टक्के गोल्ड, तीस टक्के जर सिल्वर ठेवलं तर तुमचा पोर्टफोलिओ देखील प्रॉपर हेज होऊ शकतो. मित्रांनो, गोल्ड आणि सिल्वर ह्या दोघांचा जर विचार केला तर गोल्ड जास्त स्टेबल आहे, सिल्वर थोडं कम्पॅरेटिव्हली जास्त अनस्टेबल असतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करणं काळजीपूर्वक गरजेचं आहे आणि अशाच माहितीसाठी आपल्या पेजला देखील फॉलो करणं गरजेचं आहे.